आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा येथील S S V P S college प्रांगणामध्ये राष्ट्रवादी पक्ष शरदचंद्र पवार गटाचा शेतकरी मेळावा संपन्न झाला. प्रसंगी खासदार शरदचंद्र पवार कार्यक्रमास उपस्थित होते. तब्बल एकवीस वर्षानंतर खासदार शरदचंद्र पवार शिंदखेडा येथे आल्याने तब्बल एकवीस वर्ष शिंदखेडा मतदारसंघाकडे पाठ फिरवण्याचे कारण काय याची नागरिकांमध्ये चर्चा रंगली होती. एकवीस वर्षानंतर खासदार शरदचंद्र पवार शिंदखेडा नगरीत येत असल्याने शिंदखेडा शहरातील राष्ट्रवादी पक्षाच्या नेत्यांची बॅनर लावण्याची चढाओढ दिसून आली. यावेळी पूर्ण शिंदखेडा शहर फलकमय झाले होते. कार्यक्रमाप्रसंगी शिंदखेडा विधानसभा मतदारसंघातील धमाणे येथील वारकरी भजनी मंडळ तसेच शिंदखेडा येथील बाल भजनी मंडळास भजन साहित्य वाटप करण्यात आले. त्यात वीणा, मृदुंग, टाळ यांचा समावेश होता. कार्यक्रमात पुढे राष्ट्रवादी पक्षाचे सर्वेसर्वा शरदचंद्र पवार यांनी सांगितले की आजच्या कार्यकर्त्यांना शेतीची आस्था नाही, त्यांच्याकडून शेती संदर्भात धोरणे राबवले जात नाही. मोदी सरकार शेतकऱ्यांच्या विरोधात गेले आहे. गेल्या वीस वर्षात काहीच विकास झाला नाही. हे सरकार बहिणींना पंधराशे रुपये देणार आहे, पण बहिणींचा सन्मान राखला जावा त्याकडे सरकारचे लक्ष नाही, अशी टीका यावेळी त्यांनी केली. राष्ट्रवादी पक्षाच्या शेतकरी मेळाव्यास आलेल्या कार्यकर्त्यांची जेवणाचे पाकिट मिळवण्यासाठी कसरत पाहायला मिळाली, तर जेवणाची पाकिटे वाढवणाऱ्यांची तारांबळ उडत असल्याचे यावेळी दिसून आले. जागोजागी जेवणाची खाली पाकिटे नागरिकांनी फेकले असल्याचे दिसून आले. एकंदरीत पाहता काही कार्यकर्त्यांना जेवणाचे पाकिटे न मिळाल्याने त्यांची गैरसोय झाल्याची चर्चा होत आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य कामराज निकम भाषणाकरिता पुढे येताच कार्यकर्त्यांनी ते एकच जल्लोष केला, परंतु निकम यांनी कार्यकर्त्यांना मंचावरून गप्प राहण्याचा इशारा केला. ते म्हणाले की यावेळी तिकीट कोणाचेही असो, परंतु सर्वांनी एकत्र येऊन ही निवडणूक लढवावी आणि वीस वर्षांपासून सत्ता भोगत असलेले आमदार जयकुमार रावल यांचा पराभव करावा. पुढे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस संदीपदादा बेडसे भाषण करीत उभे राहिले असता कार्यकर्त्यांच्या नारेबाजीने परिसर दुमदुमून गेला. राष्ट्रवादी पक्षातर्फे शिंदखेडा मतदारसंघात कोणालाही तिकीट मिळो, मी पक्षाचा निष्ठावंत सैनिक म्हणून काम करेल, असे वक्तव्य यावेळी संदीप बेडसे यांनी केले. मंचावरून भाषणादरम्यान संदीपदादा बेडसे आणि कामराज निकम या दोघी नेत्यांचे बोल एकच दिसत होता, परंतु कार्यकर्त्यांचा वेगवेगळा जल्लोष पाहता कार्यकर्त्यांचे वेगवेगळे गट असल्याची चर्चा होत होती. यामुळे पक्षाचे तिकीट कोण मिळवेल अशा चर्चेला उधाण आले होते. प्रतिनिधी भूषण पवार, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.